कृष्ण हरी मनमने गुरुवरे माऊली गुरु श्री क्षेत्राधिकारी यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमचे मा नर्मदा परिक्रमण परिक्रमातील आजचा एकतीसावा दिवस, तारीख एक अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही बडवाई बडवानिया या गावी येऊन पोचलो. इथं राम मंदिरमध्ये आश्रम आहे. आश्रमामध्ये व्यवस्था चांगली आहे आणि आत्ता आमचा सर्वांचा नाश्ता चालू आहे. येता बरोबर लगेच नाश्ता दिला आणि नाश्तानंतर आणखी चहा पाणी होईल. असा हा बडवानिया येथील श्रीराम मंदिराचा नर्मदे हार. सगळे परिक्रमावासी इथे विसावले आहेत, त्यांनी विश्रांती घेतलेली आहे. कारण आत्ता आम्ही डहीवरून दहा किलोमीटरपर्यंत इथं आलो. इथं बजरंग बली पंचमुखी हनुमान की जय. जय भगवान. असा आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर. थांबा थांबा थांबा. नर्मदे हर, नर्मदे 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 हर, नर्मदे हर. आमच्यामधले दोन गेले पुढे, निघून गेले पुढे. तीन तीन जण पुढे गेले दिगावाचे. रामकृष्ण. इकडे काही इकडे काही परिक्रमावासी बसलेले आहेत, त्यांचाही बालभोग बालभोग झाला आहे. नर्मदे हार. बालभोग झाला का? घरी मिळतो का एवढ्या लवकर आपल्याला? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. यांना कर्नाटकचे. रामकृष्ण हरी. इतक्या लवकर घरी नाश्ता मिळतो का? आणि मिळती असेल आणि देती असेल तर इथं इथं पूजा करून नाश्ता देतात आणि घरी डोळे ताणून जेवायला घालतात. बरोबर आहे का खोटं आहे? रामकृष्ण आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणखी सांगतील मुलगा एकटा आहे, तुम्ही खुशाल फिरतात तिथं, त्याला एकट्याला बारे द्यावे लागतात हां, आणि तुम्ही फिरतात. तसं तसं इथं आपल्याला काय किती अरे मैयाची मैयाची मैयाला देतात ते, आपल्याला नाही देतात. आपला गैरसमज काढून टाका की आमची खूप व्यवस्था ठेवतात. ते मैयाची सेवा करत असतात आणि मैयामध्ये एक वेगळाच आनंद आहे. असा आनंद कुठेच मिळत नाही, असा मैया नर्मदा मैयाचा परिक्रमेत मिळतो. आणि त्याला लागतात जसं जसं चालतात त्या तीन साडेतीन महिने चार महिने लागतात. असा हा प्रवास एकदम आनंदी आनंद. नर्मदा मैया ही आनंद देणारी आई आहे आणि तिच्या सानिध्यात राहणं आणि नुसती दृष्टीला पडलं तरी मुक्ती मिळते, असा तुकाराम महाराजांच्या हरिपाठातील चौथ्या अभंगात आहे. तुम्ही बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.